नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. चंदगड शिवसेनेच्या वाट्याला द्यावी, राज्य नियोजन मंडळ अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांची मागणी. चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा येथे संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी साधला माध्यमांशी संवाद. आमदार राजेश पाटील यांनी आमसभा घेऊन विकास कामांचा हिशोब द्यावा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून तुम्हाला जाब विचारू. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी दिलाय पत्रकार परिषदेत आमदार पाटील यांना इशारा. भारतीय किसान संघाच्या प्रयत्नांना यश, हिरण्यकेशी नदीतून गाळ काढण्यासाठी मंजुरी, दहा कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचं बजेट मंजूर करण्यासाठी प्रस्ताव दाखल. जलसंपदा विभागाच्या बैठकीत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत निर्णय. अयोध्या नगरीमधील कचरा उचलण्याकडे नगर परिषद कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष, हाच कचरा पालिकेच्या दारात आणून टाकण्याचा इशारा देत मनसेने वेधले लक्ष. ग्रामीण कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष नागेश चौगुले यांनी दिलाय नगर परिषद प्रशासनाला सज्जड इशारा. श्लोक पाटील या विद्यार्थ्यांनी सापडलेले पैशाचे पाकिट प्रामाणिकपणे परत केले. महागाव येथील युनुस हावळे यांचे महत्त्वाचे कागदपत्रांसह पाकिट होते हरवले. शाळेत प्रार्थनेच्या वेळी श्लोक पाटील यांचा करण्यात आला सत्कार. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधम अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचा चंदगडमध्ये आनंदोत्सव. शिंदे गट शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पेढे आणि साखर वाटली. सरकार अतिसंवेदनशील असल्याचा दिला संदेश. शिवराज विद्या संकुलमध्ये फार्मसी विभागाच्या विस्तारित इमारतीचं उद्घाटन. जेडीए सिद्धेश्वर बेलबाग मठाचे महंत सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते शुभारंभ. पाच मजली इमारतीत पन्नास खोल्या आणि प्रशस्त सभागृह.